2019ला जेव्हा कोल्हे साहेब आदिवासी भागामध्ये आले त्यावेळेस आदिवासी भागामध्ये पर्यटनाचा विषय त्यांनी मांडला, वनौषधीचा विषय मांडला. 2019 ते आज 2024, 5 वर्षामध्ये त्यांचे 4 चित्रपट आले, 3 मालिका आल्या, कितीतरी मोठे प्रोजेक्ट त्यांचे स्वतःचे केले. मग 5 वर्षामध्ये त्यांना वनौषधीचा प्रोजेक्ट करता आला नाही, भीमाशंकरला पर्यटनाच्या दृष्टीने रोजगार उपलब्ध करता आला नाही. आदिवासी समाजासाठी जे हिरडा होतं आंदोलन, त्यांनी सांगितलं होतं हिरडा प्रोजेक्ट उभा करतो, हिरडा प्रोजेक्ट 5 वर्षात त्यांना उभा करता नाही आला. आत्ता हिरड्याला, बाळ हिरड्याला जो काही नुकसान भरपाई होती ती नामदार दिलीपराव वळसे पाटील, शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी प्रश्न मांडून मुख्यमंत्री साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्यामार्फत 15 कोटी नुकसान भरपाई मिळवून दिली. राहिला प्रश्न आदिवासी भागामध्ये जी जी कामं आज होत आहेत ही सगळी दिलीपराव वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून होत आहेत. गावागावामध्ये विकास कामं. आमच्या भागामध्ये आज अशी परिस्थिती आहे की अमोल कोल्हे 2-3 गावं सोडली तर कुठेही त्यांचा टेबलसुद्धा लागणार नाही, अशी आमची परिस्थिती आमच्या आदिवासी भागामध्ये आहे. आमचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत, नंदा शेठ सोनवणे सभापती, प्रकाशराव घोलप असतील, सुभाषराव मोरमारे, संजय गावारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आत्ताचे जे तरुण आहोत हे या ठिकाणी आम्ही निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे काम करू आणि पुढील काळामध्ये शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना लोकसभेला, विधानसभेला नामदार दिलीपराव वळसे पाटील आदिवासी भागातून सगळ्यात जास्त 20 ते 25 हजार मतांचं लीड हे आमच्या भागातून राहील या ठिकाणी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो.
काका काका काका, हो काका, काका काका, एक मिनटं, एक दोन प्रश्न शिल्लक आहेत.
कालचा दौरा जो, एक मिनिट साहेब, कालचा दौरा अमोल कोल्हेंचा झाला.
तर तुम्ही निघायला लागले तेव्हा.
गावागावामध्ये ज्या वेळेस नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब त्यांच्या सोबत होते, सगळीकडे साहेबांनी त्यांना फिरवलं, त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल की त्या ठिकाणी एखाद्या गावात जर कोल्हे साहेब गेले तर कमीत कमी 200-300 लोकांची गर्दी असायची. काल दौरा केला त्यांनी, 7 आणि 8 लोक बळ बोलवायचे, ते बळ तालुक्यातले जे आता शरद पवार गटामध्ये जे कार्यकर्ते आहेत ते बळ लोकांना बोलवायचे, त्यांच्यासोबत उभे करायचे. माझ्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, फुटेज आहेत सगळे, वाटलेस मी तुम्हाला ते सगळे देईन. 5 आणि 10 कार्यकर्त्यामध्ये रस्त्यावरती उभे राहून, कुठंतरी टपरीवर उभं राहून फोटो काढायचे. आणि कालचा दौरा फ्लॉप गेलाय म्हणून 6 तारखेला त्यांनी परत दौरा ठेवलाय. येत्या 6 तारखेला त्यांनी परत दौरा ठेवलेला आहे. का तर मला लोकच कुणी भेटली नाही. अहो तुम्ही 5 वर्ष जनतेकडेच पाहिलं नाही तर जनता कशी तुमच्याकडे पाहिली?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.